एक नंबर मजा येते.
जो माणूस नंदी बैल आहे तो जीवनात सक्सेस आहे.
अमरावतीला जातो ते नाही आहे, हे आहे एमपीतलं दर्यापूर. चला तर मंडळी, आधी मी घेऊन पाहतो, कोरी घेऊन पाहतो, कोरी एकदम.
तो पाहताना घेता.
उज्जैनवर आपण जे देवीजवळ चाललो तिथं ओंकारेश्वर सारखं मस्त तिकडे जाऊ. म्हणजे की बा लय वर्षानंतर येऊ राहिलो आपण इकडे. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर चला मंडळी, फायनली आपण चाललो आता उज्जैनले. त्या ठिकाणी आपला जो सोनार समाज आहे तिथं त्या ठिकाणी मेळावा आहे. उज्जैनच्या समोर पंधरा किलोमीटर नजरपूर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी जाऊन मस्तपैकी कार्यक्रम करणार आहे आपल्याला. तर चला मग, ह्या नोटा चालतील का तिकडे?
देवाच्या लाग पाया. पाय तिकडे ये. या लागा लय दिवसांनी लागला ना तू एवढा मोठा.
हाय ना, मला वाटते दसऱ्याला नव्हता लागला जेड्या.
कधीच लागत नसतो तू पाया, पण आज लागला.
तर चला आता लवकरच गाडी येणार आहे, आपण तर रेडी झालो. कधी चालते.
विठ्ठल विठ्ठल.
जय श्रीराम,
शहनशाह अपने साथ में है.
जय श्रीराम, जय
जय श्रीराम, जय नरहरी.
अरे जय श्रीराम, जय नरहरी.
आता प्रवासाच्या बद्दल बोला थोडस, आता कसं काय आपलं
मा आशापुरी देवीचा जो समाज उत्सव उज्जैन नजरपूर येथे होत असतो, त्यासाठी अकोटून श्रीमान प्रदीपजी ठोसर, गणेश भाऊ ढोले, Sushil Lonkar, मी स्वतः आनंद भोरे आणि आमचे अंकुश भाऊ असा आमचा प्रवास सुरू होत आहे. आणि छोटू जो ज्याच्या हातामध्ये कॅमेरा आहे, तर हा मार्ग जो आहे आमचा इथून सोनाळा, सोनगाव, दर्यापूर, बऱ्हाणपूर मार्गे इंदोर आणि इंदोरनंतर उज्जैन, उज्जैननंतर नजरपूर असा आम्ही तिथे प्रवास करणार आहोत.
छोटू.
तर सर्वांच्या शुभेच्छा आमच्यासोबत आहे, आमच्यासुद्धा शुभेच्छा सर्वांना.
क्या बात आहे.
जय नरहरी.
<laughs> जय नारायणी.
जय नरहरी.
चला.
आता हे असल्यावर मग तर टेन्शनच नाही, आता मनोरंजन आपलं कुठे गेलंच नाही.
अरे बापा, काय पाहा
हा, हे आल्याबरोबर एकदम माझ्या तोंडावर एकदम हसत आला, मी जमला आता.
अंकुश भाऊ
<laughs> जमलं.
मंडळी, जीची गाडी आहे म्हणजे आपले प्रदीप भाऊ आपल्या सोबत आहेत.
आपल्यासोबत सुशील आहे आणि सुशीलची आई पूजा करत आहे, म्हणजे आईचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे.
हा हा हा
त्याच्यानं आमची यात्रा एकदम सुखद आणि आनंदात होणार आहे.
म्हणजे योग पान आहे आपली इथं झाली एकदम. काय म्हणतात, बॅगामध्ये घालत म्हणजे तुम्ही पन्न्या घालत होते म्हणजे गाडीत जागा नाही आहे म्हणतात.
अरे कॉमेडी किंग
दाबल्या गेल्या.
व्हिडिओ
आहे भाऊ, एकदम जोरदार काम आहे.
हा हा
त्याला म्हटलं गाडीची गाडीचा एक चक्कर द्या हो, चक्कर द्या हो.
हा
ते सुशील जोडून प्रेरणा घेतली. सुशील ट्रेनचा चक्कर मागते, म्हटलं आपण गाडीचा चक्कर मागा.
हा
तर तेचा चक्कर पहा.
हा
आज हा चक्कर आहे की एकदम डायरेक्ट उज्जैन,
उज्जैन
अच्छा.
आशापुरी देवी.
तर मंडळी, आता आपण उतरलेलो आपल्या अडगावमध्ये. इथं हा गाडगे बाबाचा समोसा आलू बोंडाले खतरनाक आहे म्हणते खायासाठी.
अरे एक नंबर आहे, एक नंबर आहे, नामांकित आहे.
हा
काय बोलतो हे पा,
हे प्रसिद्ध अडगावचं हॉटेल आणि प्रसिद्ध इथचे सगळे साहित्य असतात.
बरोबर.
इथचा आलूबोंडा आलूबोंडा रस्ता गाडगे बाबाच्या नावानं पंचकोशीत फेमस आहे. एक वेळा अवश्य इथे येऊन भेट द्यावी आणि हा आलूबोंडा खावा.
बर.
मी चौथ्यांदा आलो.
हा, अरे बापरे भाऊ, येईनच आणला आम्हाला. कुठंच नका फले, इथं चला, पहिले इथं चला म्हणे अडगावमधल्या गाडगे बाबाच्या हॉटेलवर.
आणि यांचा यांचा प्रत्येक पदार्थ हा चविष्ट आणि रुचकर असतो. साफसफाई आणि सगळे मनमिळाऊ इथे मालक आणि जे कर्मचारी आहे सगळे मनमिळाऊ आहे.
बरोबर.
खूप सुंदर.
म्हणजे अकोटची मिसळ आणि अडगावची गाडगे बाबा.
आणि गाडगे बाबा एकदम फेमस. छोटू,
एक एक आणून राहिला राजू.
चव चांगली आहे ना?
एक नंबर, एक नंबर आहे. तोडच नाही कोण द्याले.
हम्म. नाही भाऊ, तुम्ही न तुम्ही नंदी बैलाची गोष्ट करून राहिले.
गाडी गाडा.
हे पा, हे मिठाई आहे, शेंदी मिठाई आहे, एक नंबर मजा येते.
जो माणूस जो माणूस नंदी बैल आहे तोच जीवनात सक्सेस आहे. आणि बायकोच्या समोर तर नेहमी मुंडी आलो. त्या युवा पिढीला मी सांगू इच्छितो, त्याचं आयुष्य जर सुखद करायचं आहे, बायकोच्या समोर नंदी बैलच म्हणा.
हा हा नाही
हे फक्त एवढ्याच आहे, एवढ्याच ऐकलं चालते. ह्या जर व्हिडिओ माझ्या बायकोनं सगळ्यांनी ऐकला ना तर बाहेर जाणं पाठवून बंद करून टाकेल.
नाही नाही,
आता जाते मग, आता शंभर टक्के जाते.
का बरं आता याच्या घरचा स्वयंपाक कधी झाला अजित?
चला तर मंडळी, आधी मी घेऊन पाहतो, कोरी घेऊन पाहतो, कोरी एकदम
लोक हाताने घेतात.
कोरी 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 कोरी
सोबत घेता का ते?
मी रस्ता नाही भेटतो.
सोबत रस्त्याने घेतात.
बापरे, हिंमत पाहिजे खूप अशी.
हिंमत आहे, हिंमत आहे त्याची, हिंमत आहे त्याची.
हा, शंभर किलोमीटरचा प्रवास आहे मंडळी. आपण आहोत सध्या दर्यापूरमध्ये. आता तुम्ही म्हणता दर्यापूर म्हणजे काय, आपल्या अमरावतीला जातो ते नाही आहे, हे आहे एमपीतलं दर्यापूर. इथून आपण आता आलो तिकडे चहा प्याले. फेमस चहा आहे म्हणते श्री साई चहा.
काय केलं जाहीर असं एक म्हणत आहे.
अरे
काय
किती करायची आलू बोंडे बनवून राहिले.
पाव पाव
सांगा, अकोटात एकच कारागर सगळ्याला फेल पडून राहिला.
ना, हे सगळे फेल पाडून राहिले. पहा ना, काढा ना, काढा काढा व्हिडिओ. तेव्हा किती चार कारागीर आला बटाटेवाला काढाले.
टोपला आहे ना हो, तुम्ही काय विचार करता?
टोपलं का टोपलं.
आला वो बनाया तुम्हारे लिए.
पल्ली दे.
एक नंबर गाठी आहे गड्या खाल.
घ्यायचं आहे का?
हा.
घेऊ काय?
हम्म.
इथं सगळ्यात जास्त कॉटन विकले आहे सूत.
हम्म.
इथं मुजरे होतात ना भाऊ.
चला मंडळी, अशा प्रकारे आपला मस्त बढियापैकी ब्लॉग चालू आहे कट टू कट. आता हे आपण पार्ट मध्ये करू म्हणा ब्लॉग, जातानाचा प्रवास आहे तिथं पोचताना म्हणजे आपण असे बरेच असे म्हणजे आपले जे स्थळ आहेत आपण इकडचे पाहणार आहोत, जसं की उज्जैन झालं, उज्जैनवरून आपण जे देवीजवळ चाललो तिथं ओंकारेश्वर सारखं मस्त तिकडे जाऊ. म्हणजे की बा लय वर्षानंतर येऊ राहिलो आपण इकडे. तर मंडळी या इथं हॉटेलवर तुम्ही सिस्टम पाकम खतरनाक आहे. म्हणजे इथं जे जे लोक जेवतील बाजीवर इथं पाहता येईल माठ आहे मस्तपैकी.
प्रत्येक प्रत्येक टेबलला माठ आहे.
हो ना, पहा ना.
बोललं जोरदार आहे. नाही बाहेर.
अरे बाप, क्या बात.
आपण सध्या आलेला उज्जैन मध्ये फायनली पोहोचलो या टाइमले. किती वाजले रात्रीचे आपल्याला?
हा, आता रात्रीचे साडेनऊ वाजले.
नाही नाही म्हणता साडे नऊ वाजता पोहोचलो आपण सध्या उज्जैन मध्ये. आता आपल्याला इथे या ठिकाणी पहिले रूम पाहायची आहे, झोपाची व्यवस्था कुठे होईल, कोणत्या हॉटेलमध्ये होईल. तर चला तुम्ही ब्लॉग जो तो कंटिन्यू करा. आकोट एवढी थंडी नाही आहे पण असं म्हणत लोक, थंडी नाही आहे म्हणा तो.
नाही नाही, इथं थंडी थंडीच नाही, काहीच थंडी नाही इथं.
अरे बापा रे, चला ना काका अंदर काय होय हे.
या फॅमिली आली आता. हो, छान आहे.
खाली बेड की दिक्कत है, हम चेंज हो जाएंगे.
एसी रूम चाहिए अपने को.
या दोस्त ठीक आहे ना हो.
लय आवडलं मला.
अशा प्रकारे मंडळी आज दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आता डायरेक्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्री महाकाल,
जय महाकाल, आशापुरी माता की जय. नरहरी महाराज.
जय जय नरहरी.
जय जय नरहरी.